Share success आणि आपला सक्सेस बोलतात ना, एक सक्सेस दुसऱ्या सक्सेसला ब्रीड करतो. जसं की आता माझ्या लाईफमध्ये मी प्रत्येक लोकांना इम्पॅक्ट करतो, मी प्रत्येक लोकांना एक अं, बोलतात ना की ट्राय करतो की किती लोकांना मी हेल्प करू शकतो आणि हा माझा सक्सेस आहे.
Yes.
मी माझ्या लाईफमध्ये जर माझ्या एखाद्या माणसाला मी मदत केलं आणि त्यांनी जर एखादी गोष्ट अचीव्ह केली तर तो माझा सक्सेस आहे. माझा नेहमीचा एक स्टेटमेंट आहे की तुमचा ग्रोथ हा माझा सक्सेस आहे. तर मी नेहमी माझे म्युच्युअल फंड तर वाढतातच, माझे स्टॉक मार्केट हा वाचतात आहे, रेंट वगैरे येतो, इन्कम सोर्सेस वाढलेले आहेत अँड that is आहे. माझी लर्निंग वाढते, माझा रिलेशनशिप वाढतोय, माझ्या फॅमिलीबरोबर मी टाइम स्पेंड करतोय, मी हेल्थमध्ये माझा सक्सेस आहे, माझा रिलेशनशिपमध्ये सक्सेस आहे. त्यानंतर पैसा तर आहेच. बिझनेसमध्ये जर आपला बिझनेस वाढतोय, मी जास्तीत जास्त लोकांना हेल्प करतोय, माझा बिझनेसमध्ये सक्सेस आहे. तर तुम्ही असं नाहीये की काही काही शेअर करा, whatever you want to. असं नाहीये की भाई मेरे मला पैसेच भेटले तर मुझे एक लाख मिलने के बाद ही मैं यहाँ पे क्लब में बताऊंगा. No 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 no. Getting up in the morning, आता आलात, हा पण तुमचा एक सक्सेस आहे. किती जण उठत नाहीये, right? So start sharing. So thank you very much and guys, I want everyone to share because तुम्ही जर जेवढा Success share करणार ना, तेवढा सक्सेस वाढत राहणार.
Yes.
Okay, thank you.
Yes, Pallab. Uh, good morning. Good morning, friends.
Morning, Srinivasa. Yes.
See, just now I invested thousand rupees in the mutual fund, and uh, yesterday I attended the session till that evening.
Okay.
There is also one good thing. And yesterday I communicated with the one person, so he's interested to learn that health techniques. So even first day I started uh, with a few of my tenth class old classmates, uh, five people total they joined. I taught on the new day, it will be easy. It will be good to good start like that. I taught two techniques about that uh, uh, sleep management and uh, visualization technique. That thing, uh, they felt very happy. Every day I'm le- learning two motivational videos. That will also gives my more, more good, uh, positive energy. Uh, it is giving a very nice thing. Happy to share all of you. Thank you. Thank you, Swapnil and Vallabh. Thank you.
Thank you. <clears throat> Thank you, Srinivasa. Great. Yes. Uh, yes, uh, Shantaramji.
नक्कीच. अ, काल मला एक आनंदाचा दिवस असा होता की एक अ, जानेवारी होती आणि आम्ही सगळे शिक्षक मिळून एकत्र जेवण केलं आणि शिक्षकांनी जेवण बनवलं. आम्ही <laughs> रात्री सगळे शिक्षक एकत्र येऊन छान मजा केली.
Super, super, super. Great, great. Guys, म्हणजे सक्सेस हे फक्त तुमचं फायनान्शियली जुडलेलं नाहीये. काही गोष्ट तुम्ही शेअर करू शकता, लाईक तुमच्या रिलेशनशिप बद्दल, तुमचं काही टू do list तुम्ही चांगली कम्प्लीट केलं त्याच्याबद्दल, कारण to do list is an important task आणि त्याच्यातले Covering seventy percent of your to do list is is the major thing. म्हणजे असं नाही की तुम्ही दहा गोष्टी लिहिल्या, दहाच्या दहा होणारच, हे होतील, पण आहे ना आफ्टर अ पर्टिक्युलर टाइम तर तुम्ही स्टार्ट केलंय, सो it seventy percent देखील अचीव्ह करणं is major win, correct? Yes yes Vijayji, तुम्हाला काही शेअर करायचंय?
हा, ऍक्च्युली काल अ, मी म्हणजे सगळे मी, वाईफ आणि मुलगा गेलो होतो शॉपिंगला टीव्ही साठी आणि दोन तीन ठिकाणी पाहिलं, पण अ, एक ठिकाणी चांगली एक्सचेंज ऑफरची डील पण भेटली आम्हाला <laughs> मनासारखी, की ज्याच्यामुळे आमचे Three thousand rupees save झाले आणि त्याच्यानंतर आम्ही पार्टी पण केली <laughs> burger खाऊन.
Great. Super super.
तर चांगलं झालं.
Great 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 great. Yes yes Yogiji.
Yes, आज काल मला येता आलं नाही, नवीन वर्षाचा दिवस होता, पण आज मी आलो मीटिंगला, हे सेशनला आलो, हेच माझ्यासाठी सक्सेस आहे.
हा हा. Super, great great great.
Yes.
Yes.
Yes, yesterday म्हणजे <clears throat> मी सांगू तर इव्हेंटमध्ये होतो मी आणि फॅमिली सोबत पण होतो. बट <clears throat> कालच्या दिवसामध्ये मला असं माहीत पडलं की लोक ऍक्च्युली जास्त करून सगळे लोक सेलिब्रेशनच्या मागे होते.
Yes.
पण त्या इव्हेंटमध्ये जिकडे मी होतो तिकडे लोक असे पण होते जे लोकांना शिकवायला आलेले तिकडे. तर ती गोष्ट मला एक माहीत पडली की जो वर्षाचा पहिला दिवस आहे, सगळे लोक आपण फॅमिली बरोबर सगळे लोक जातात, एन्जॉय करतात वगैरे, सगळ्या गोष्टी करतात, फिरतात वगैरे. पण मी ज्या इव्हेंटमध्ये होतो तिकडे मला माहीत पडलं की लो काही लोक असे होते जे म्हणजे आपल्या फॅमिलीला सोडून तिकडे येऊन काहीतरी लोकांना शिकवायला आलेले.
Yes.
तर मला तिकडे ती गोष्ट खूप शिकायला भेटली. ती माझ्यासाठी खूप सक्सेस होती. की म्हणजे कधी कधी आपल्याला असं करायला लागतं की भले आपल्याला फॅमिलीला टाइम जर नाही देता आलं, पण आपण लोकांसाठी वगैरे काय केलं, त्या गोष्टी मला तिकडे शिकायला भेटली म्हणजे that great.
Great great great. Yes. मला माझं सक्सेस शेअर करायचंय की येस्टरडे वर्षाचा फर्स्ट डे होता, सो मला ऑपॉर्च्युनिटी भेटली की फॅमिली सोबत जाऊन आम्ही एक छान देवदर्शन केलं. थोडं लांब गेलेलो, लांबच्या देवस्थानाला. सो तिथे एक मोठी जर्नी होती by travelling and by coming, but it was a nice experience spending time with my family आणि माय इन लॉज. सो हे माझ्यासाठी मेजर विन होतं कालचं. येस गाईज, सो आपण एक we will just put one motivation video आणि we will end for today.
For the day. आणि उद्या या याच जोशनी या परत एकदा मोटिवेशन. जसं तुम्ही रोज जेवता तसं रोज मोटिवेशन पाहिजेलच आपल्या लाईफमध्ये, गॅरंटीड आहे, राईट आहे.
येस.
So thank you very much. आणि येस स्वप्नील, जस्ट एंडिंग कर तू.
<clears throat>
Yes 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 guys, thank you so much. एक गोष्ट लक्षात ठेवा की mindset is everything. Have a proper and focus mindset. Mindset change करा, everything will change. तो जसं वल्लभ बोलला, we will come tomorrow again, we will be motivated.
Thank you, thank you, thank you, thank you.
Take care guys, have a great day, wonderful day guys, take care.
Bye.